श्री क्षेत्र कऱ्हे, तालुका संगमनेर या ठिकाणी बुधवार दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता भगवान दत्तात्रेय, शिवशंकर व विठ्ठल रुक्मिणी मूर्ती प्राणप्रतिष्ठा व मंदिर कलशारोहण सोहळा महंत हरिभक्तपरायण गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज यांच्या शुभहस्ते तर सुदर्शन वृत्तवाहिनीचे संस्थापक सुरेशजी चव्हाणके यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. या भक्तिशक्ती मंदिर लोकार्पण सोहळ्यास आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. यामध्ये हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक, समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख, महामंडलेश्वर महंत रामकृष्ण महाराज लभितकर, हरिभक्तपरायण उद्धवजी महाराज चोले, हरिभक्तपरायण नारायण महाराज जाधव, महंत डॉक्टर रत्नाकर पवार, हरिभक्तपरायण दत्ता महाराज बोर, हरिभक्तपरायण सुदाम महाराज कोकणे, हरिभक्तपरायण दीपक महाराज देशमुख, योगी केशवगिरी महाराज, हरिभक्तपरायण सखाराम महाराज तांगडे आदींसह वारकरी संप्रदाय क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती यावेळी असणार आहे. जवळपास 27 एकर क्षेत्रावर निसर्गाच्या सानिध्यात हे भक्ती शक्ती मंदिर डॉक्टर भानुदासजी डेरे यांच्या संकल्पनेतून साकारले आहे. संगमनेर शहरालगत पुणे नाशिक महामार्गावर ऐतिहासिक वास्तुकलेचा उत्तम नमुना या या ठिकाणी साकारलेला आहे. सुरुवातीला इंडिया गेट, तिरुपती बालाजी प्रवेशद्वार, विश्रामगड, द्रोणागिरी किल्ला अशा ऐतिहासिक वस्तूंची प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. शक्तिभक्ती मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश करताच जगद्गुरू संत तुकाराम महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांची भेट झाल्याचा पूर्णाकृती देखावा हेच भक्तिशक्तीचे संगमाचे प्रतीक भाविकांना दर्शवते आहे. मंदिराचा भव्य दिव्य मुख्य गाभारा, सभामंडप, आकर्षक कोरीव काम, विद्युत रोषणाई, तीन मूर्तींना तीन गाभारे, मध्यभागी भगवान गुरुदत्त, दक्षिणेकडे विठ्ठल रुक्मिणी तर उत्तरेला शिवलिंग असणार आहे. विठ्ठल रुक्मिणी मूर्तीसमोर कासव, दत्तात्रयांसमोर पादुका, शिवलिंगासमोर नंदी अशी रचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री, दुग्ध विकास पशुसंवर्धन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे, अहमदनगरचे खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार हेमंत गोडसे, आमदार प्राध्यापक राम शिंदे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, माजी मंत्री मधुकरराव पिचड, आमदार बबनराव पाचपुते, गीता परिवाराचे संस्थापक संजयजी मालपाणी, आमदार किरण लहामटे, माजी आमदार वैभव पिचड, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, आमदार आशुतोष काळे, आमदार माणिकराव कोकाटे, माजी आमदार भानुदास मुरकुटे, आमदार लहू कानडे, आमदार बाळासाहेब मुरकुटे, माननीय आमदार चंद्रशेखर कदम, माजी आमदार राजाभाऊ वाजे, सीताराम गायकर आदींसह सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर या निमित्तानं उपस्थित राहणार आहेत. वारकरी भूषण हरिभक्तपरायण उल्हास महाराज सूर्यवंशी, जोग महाराज वारकरी संस्था आळंदी यांची सुश्राव्य कीर्तन सेवा या निमित्तानं पार पडणार आहेत. त्यांना साथ हरिभक्तपरायण राम महाराज पौळ यांची लाभणार आहेत. या भक्तिशक्ती मंदिर लोकार्पण सोहळ्यास भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर भानुदासजी डेरे व ॲडव्होकेट श्रीजा डेरे यांनी केले आहे.